मंदिर बघून घ्या, हे बघा, हे आहे यमुनोत्री धाम. मंदिराच्या बाजूला सूर्यकुंड आहे. इथे तांदूळ, बटाटी हे सगळं शिजवून देतात इथून, आणि इथून पण आहे. एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर. जसं तुम्हाला माहिती आहे, मी कालच इथे बरकोटला पोचलो आहे आणि इथून आमचा चौथा धाम म्हणजे यमुनोत्री बाकी आहे. <coughs> यमुनोत्रीला लँडस्लाईड झाल्यामुळे मोठ्या गाड्या जात नाहीत, बसेस जात नाही आहेत, त्याच्यामुळे आम्ही लहान गाड्या केल्या. पण सकाळी एवढा पाऊस पडला की त्या लहान गाड्या पण कॅन्सल झाल्या. आता बाकी सगळी पब्लिक, आम्ही चहा नाश्ता वगैरे केला. इथे थांबली, तो गाडीवाला नाही येत. बाकी पब्लिक पण इथे थांबली आहे सगळी. हे बघा, ही सगळी पब्लिक थांबली. आता आता दुसऱ्या गाड्या करू <coughs> आणि मग जाऊ बरकोट इथं यमुनोत्रीला. यमुनोत्रीला पण ट्रेक करावा लागतोय. सो बघूया आता कसं होतंय. तिकडे घोडे करतोय की चालत जातोय आता त्यांच्यावर आहे. आणि तिकडे कुंड पण आहेत गरम पाण्याचे, सो आम्ही आंघोळ पण तिकडेच करणार आहोत. आणि बाकी आमच्या हॉटेलच्या बाहेरून व्ह्यू बघा. चला आपण जाऊया आता गाड्या करून यमुनोत्रीला. चला फायनली आम्हाला गाड्या भेटल्या, गाड्या आल्या आणि आता एक ही आमची गाडी आहे, बाकी एक ही गाडी आहे, ही एक गाडी आहे, त्याच्या पुढे एक आहे. सो चलो आम्ही आता जातो यमुनोत्रीसाठी.
गाईज, आम्ही निघालोय कधीच, पण आमची
काय बोलू मी?
कंटाळा आला का?
नाही, मज्जा आली.
आम्ही दर 5 मिनिटांनी थांबतोय, दर 5 मिनिटांनी थांबतोय. मला एकट्याला का त्रास? दर 5-5 मिनिटांनी थांबतोय, दर 5-5 मिनिटांनी गाड्या थांबवतायत. रस्ता लँडस्लाईड झाले त्याच्यामुळे.
थांब ना संत्या,
अरे बोल की रे संत्या, बोल की रे माझ्याशी संत्या.
थांब की.
चला
इकडून ये. शी.
आपण बाकी गाडीवाल्यांना पण भेटूया. एक गाडी तर गेली मागे. सो इकडे आम्ही पोचलो आता. आई वडे आज नाश्त्याला होते वडे. कुठं ना बोकाच वडे नाही वडे.
शी. काय नंदू,
काय म्हणजे तुम्ही खाता तेव्हा आणि तुम्हाला भूक नाही लागणार ना? कशी भूक लागेल?
काय खाल्लं आम्ही? बुंदी,
बुंदी शेव बुंदी खात बसल्यान.
शेवबुंदी खाल्ली आम्ही.
सो चला अजून एक गाडी आपल्या ओळखीची बोलवलंय खरा, लांबून समजलं नाही कोण आहेत. अच्छा यावी आहेत. आम्ही सगळे एकाच लाईनला थांबलोय. तिकडून सगळ्या गाड्या आहेत अशा गोल गोल. आणि हे बघा, आधी जुनी आठवण आली. एक वेळेला अशीच जायचे ना ते टेम्पो गाद्या टाकून.
हो, एक वेळ लागून असंच झालं.
एक वेळा नाही, ए नवराला नवरा घेऊन
<laughs> कसा चाललाय प्रवास?
एकदम आनंदी आनंद. इकडे 40 लोक खाली थांबले, आम्ही 7 जण भाग्यवान वरती आल्या.
जिकडे तिकडे चोहीकडे. मग बाकी का आली नाही?
बाकी यांना गाड्या नाही भेटल्या अजून.
त्यांना अजून गाड्या नाही भेटल्या.
बाबा.
घरी जाणारी लोक इकडे आले.
<laughs>
काल आमचा कॅन्सल झालता की आम्ही उत्तरकाशीवरून हरिद्वारला जाणार.
तुम्ही तिथे भेटले ना आम्हाला, म्हणून आम्ही इकडे गाड्या आणल्या.
हा ना, तुम्हाला गाडी भेटली यमुनोत्रीला.
आपण आम्हालाच गाडी भेटली आता नेमकी, बाकीचं सगळं खाली थांबलंय.
कर्म कर्म. <laughs> चला चला इकडे सगळ्या गाड्या थांबवल्यात कारण लँडस्लाईड होते आणि दहा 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 गाड्या सोडतात. आम्ही निघालोय, 2 तासाचा रस्ता होता आम्हाला हॉटेलपासून, पण इथेच आम्हाला 3.5 तास झालेत. अजून जानकी चट्टी बरीच लांब आहे. सो सगळे थांबतात, उतरतात आणि लँडस्लाईडची भीती यांना दाखवली, ह्या बोंबलतात. हे बा त्याचा पटकीच्या सरकते लँडस्लाईड होते.
गप ना बाबा.
आता जरा शावा टाईट झाले.
सो इकडे रस्त्याची हालत बघा. थांबले परत. चला.
पीछे ले लो आप थोड़ी,
अब यहाँ पे चढ़ेगी नहीं चढ़ेगी अब
पीछे ले लो, पीछे तक ठीक है। और ले लो पीछे, पीछे नहीं है कीचड़, थोड़ी और ले लो।
हा
स्वामी समर्थ.
चला, गाडी चढली नाही मग आम्हाला पुढच्यांना उतरवलं.
टेकरी आहे नाही टेकरी.
मोरया. पोचलो आता फुलचट्टीला आणि इथून घोडा करायचा चाललाय. हे बघा, सगळे घोडा करायसाठी गर्दी चालू आहे यांची. बाकी तिकडे खाली 3000 रुपये रेट सांगत होते, तिथे 1000 रुपयावर आले आता. यमुनोत्री 3+5. इकडे घोड्यांची बार्गेनिंग चालू आहे. आमची अर्धी गँग चालली. बाय बाय शिल्पाताई, बाय बाय. झाकली अख्खा झाकून. चला आपण आता खाली. अजून काय आला तुमचा?
आणि काय नाही लगे वारत ती भाऊ.
सगळी चालेल. तर चला आता बराच भाव करून करून 2200ला झाले. इथे मामासा भेटली. मामा
हा
मामासाई पाक नाही सोडली.
हा आपण 2200 रिटर्न.
2200 रिटर्न आहे, 2200.
हा इकडून इकडून चला. तर काय आता मी चाललोय चालत चालत, सोबत माझ्या मामा पण चालतोय आणि बाकी आपली गँग. Bye bye. चला चला आलो, चला चलो.
चला इकडूनच आहे असं जाऊन आणि मग इकडून हे असं तिकडे तिकडे त्या बिल्डिंग्स आहेत तिकडून जायचंय पुढे. आम्ही चालतोय चालतोय आणि आपले मेंबर थांबलेत मध्ये मध्ये. चला या हळू हळू पुढे पुढे. आई उतारल्या का चालल्या?
नाही चाललोय.
मग परत काय चालल्या? आता रिटर्न फिरू नका, किलोमीटर वाढेल.
हा नाही
आमची ट्रेक कंटिन्यूस चालू आहे आणि हा बाहेर तुम्ही व्ह्यू बघू शकता. इथून आम्ही चालत आलोय असा झिगझॅग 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 झिगझॅग, इथून इकडून परत वरती. चलो मामा, मामा आणि मी दोघंच आहोत चालतोय. आणि त्यातल्या त्यात आज एकादशी आहे, सो माझा एकादशीचा उपवास आहे, त्याच्यामुळे जास्त दम लागतोय मला हल्ली. आमची ट्रेकिंग कंटिन्युअस चालू आहे आणि इकडून हा व्ह्यू आहे, इथून आम्ही चढतोय. चला रस्ता बघा. ट्रेक करता करता अजून आपली मंडळी भेटली. चला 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 पप्पा चला.
1 किलोमीटर.
ट्रेकिंग चालू आहे. एकादशीच्या उपवासामुळे जास्त त्रास होतोय मला. आणि इथे आता मम्मीचा पण आली बघा, मम्मी आहे, मुन्नी मावशी भेटली. चला पटापट. चलिए चलिए चलिए, जय यमुना मैया. आणि आता सुशांत, तू बघ ते सुशांत आहे. चला बाय बाय. आम्ही एका साईडला चढतोय आणि आपली मंडळी
अरे मला असं वाटलं तू त्याच्यावर तू बसले असं मला वाटलं.
ही बोलते
कसा दिसतो ना.
तुझा चेहरा थोडासा दिसला नाही.
हो
जा, जा, जा थोडासा.
चला, एकादशीच्या उपवासामुळे काही खाल्लं नाही, त्याच्यामुळे जास्त त्रास झालाय.
नाही मला ना म्हणजे ना, त्याचा आहे तोंड दिसला ना, म्हणून मला असं वाटलं, अरे याच्यावर बसले.
तोंड माझा दिसला ना, पालखी दिसली ना. फायनली चढून चढून अभी आएगा मंदिर, अभी आएगा मंदिर करत करत फायनली मंदिर आ गया. आणि इथला व्ह्यू तुम्हाला मी दाखवतो, त्यानंतर मंदिर दाखवतो. हे बघा हा व्ह्यू.
आणि इथून समोर तुम्हाला दिसेल मंदिर. चला आता आपण पोहोचू, एक 5-10 मिनिटात पोहोचू आपण. जय हो यमुना मैया. हे बघा इथून मंदिर तुम्हाला व्यवस्थित दाखवतो अजून. आता मंदिराजवळ जाऊ आणि मग बोलू. तर आपण पोहोचलो आता मंदिराजवळ. आणि तुमचं दर्शन झालं का?
हो हो, झाला झाला, छान झालं.
चलो bye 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 bye.
bye.
झाला का? <laughs> Bye bye. चला अर्धी पब्लिक उतरतीये आणि ते हा प्रवाह बघा. चला आपण जाऊया पुढे आता. मग आता झाला दर्शन, आम्ही पोचलो आता वरती. इथे हे गरम पाण्याचे कुंड आहेत आणि इकडून पुढे वरती मंदिर आहे. चला आपण आधी गरम पाण्याच्या कुंडात जाऊया, आंघोळ करूया आणि मग दर्शनाला जाऊया. पोचलो आता कुंडांजवळ. आता मस्तपैकी कुंडांमध्ये आंघोळ करूया आणि वर दर्शनाला जाऊया. जय श्री यमुना मैया. एवढा एवढा चढून आलो पण गरम पाण्यात उतरला थोडासा बरा वाटला. चला आता जाऊया आपण दर्शनाला. तर चला आता गरम पाण्यात आंघोळ करून झालं की आपण दर्शन करू. मी तुम्हाला दर्शन देण्याचा प्रयत्न करेन जसं जमेल तसं. चला गाईज, फायनली आंघोळ करून रेडी झालो. आता आपण जाऊया दर्शनाला. पहिले मी तुम्हाला मंदिर दाखवतो समोरून, त्यानंतर मग बघू जसं जर जमलं आतमध्ये जायला तर आतमधलं पण दाखवेन. पण आपण आधी समोरून मंदिराचं दर्शन करू. कलश दर्शन तर तुम्ही आधीच केलंय. चला आता मंदिर बघून घ्या. हे बघा, हे आहे यमुनोत्री धाम.
आणि इकडे आपली सगळी गँग इथे आहे. झालं दर्शन तुमचा मम्मी?
झाला झाला झाला.
चला आता आपण जाऊया दर्शनाला. मंदिराच्या बाजूला सूर्यकुंड आहे. इथे तांदूळ, बटाटी हे सगळं शिजवून देतात इथून, आणि इथून पण आहे. या कुंडांमध्ये तो प्रसाद उकळून शिजवून देतात. चला आपण आता मंदिरात जाऊया त्या बाजूने. आपलं दर्शन करून झालं. आतमध्ये मला गाभाऱ्यातला व्हिडिओ घेता नाही आला, पण मी तुम्हाला मंदिर एकदम डिटेलमध्ये दाखवतो बघा. हा इथून कलश आहे, हा मंदिर आहे. देवीची मूर्तीचा तोंड त्या साईडला आहे. सो हे आहे यमुनोत्री धाम. चला, तुमची अर्धी मॅचिंग मंडळी खाली गेली. तर आमचं दर्शन झालं, फोटोशूट झालं. मी तुम्हाला हे दाखवतो बघा, हा मंदिर आहे, डोंगराला चिटकूनच मंदिर आहे आणि या मंदिराच्या इथूनच हा मुख्य प्रवाह चाललाय. तर मित्रांनो दर्शन वगैरे झालं आणि फायनली मी खाली उतरलो. आता खाली उतरतो मी, पण उतरताना हा प्रवाह बघा किती छान वाटतोय आणि या गरम कुंडाच्या वाफा निघतायत. हा सीन एवढी ट्रेक केल्यानंतर हा सीन बघायला जी मजा येते खरंच. आणि 3 वेळा दर्शनाला गेलो मी, 3 वेळा, जेणेकरून मला तुमचं पण दर्शन घडवता येईल, तुमच्यासाठी दर्शन घडवता येईल म्हणून 3 वेळा गेलो. आणि अजून एक गोष्ट सांगायची, मी ती थोड्या वेळात सांगतो, इथे आवाज खूप आहे.
जारी जारी काय म्हणता?
जय हरी. हा बघा हा व्ह्यू, वाव.
व्ह्यू तर तसं तुम्हाला तेवढा वाव वाटत नसेल, पण आम्ही जे ट्रेकिंग करून आलोय, चालत आलोय, त्यांना व्ह्यू जो वाटतोय ना सुपर. तर हा अजून एक गोष्ट मी सांगतो, इथे जेव्हा आम्ही पोचलो घोडा स्टँडला, एका घोड्याने 2 लाथा मारल्या माझ्या, 2 लाथा मारल्या, दोन्ही मला मी चुकवल्या, पण दुसरी लात जी आहे ती माझ्या हातावर थोडीशी लागली. त्या घोड्याच्या पायाला नाळ असते, त्या नाळचा फटका लागला हातावर, पण जास्त काही लागलं नाही. इथे लागलेला फटका. चला इकडे. सो चला आता आम्ही <coughs> खाली उतरलो. मम्मी, मामी आणि मामा हे तिघे घोड्यावर आले. मी 11 नंबरची बस पकडली. तरी सुसाट लोक नाही, घोड्यावर बसून आमल्यान काय बोलायचा बोला.
अरे माझी वाट लावले.
चला आपण
गोर लागला पायाला मामीचे.
पिलकटला पाहिजे आई.
माझ्या घोड्याने लात मारल्या मामा, 2 लाथा मारल्या पटापट त्यांनी घोड्याने. चला आता खाली जातो, अजून बरंच खाली जायचं आहे.
त्याला मी ते सांगतो गाडी.
फायनली आम्ही पोचलो आकडाच मकड. कैशी हालत आहे
लागली मला.
मला.
ताप भरले मला.
जा प्या प्या, मस्तपैकी सूप आहे.
अजून एक द्या.
अरे पहिले हे दिले तोच खपो.
बायला घेते.
रस्ता बघूनच ना.
चला सूप पिऊन घ्या.
हे मग मॅनेजर आपलं पळायला आपल्या टाकून.
मामा सांगते परत नको यावं.
<laughs> का मामा? हो मामा,
दादा आवाज देते.
हो मामा, का परत नाही कोणी येणार बरं?
काय म्हणतात?
का परत येणार नाही?
रस्त्याला बघून, रस्त्याला बघून, रस्त्याला बघून लोक परत येवायची नाही अशी म्हणतात.
<laughs> रस्ता डेंजर, रस्ता डेंजर. आज मेन्यू काय? हा
आज चवळीची भाजी, डाळ, भात, पापड, भात आणि लोणचा.
लोणचा आणि
आणि सूप.
नाही मला नको, उपवास आहे माझा.
लोणचा.
चला तुम्ही सूप पिऊन घ्या, माझा उपवास आहे मामा. चला मी जातो रूमवर, फ्रेश होतो.